म्होरक्या चित्रपटाचे बालकलाकार आत्ता माझ्यासोबत आहे आणि उद्या होणाऱ्या राष्ट्रीय पुरस्कारांच्या वितरणामध्ये म्होरक्याला यावर्षी तीन पारितोषिकं मिळाली आहेत, दोन बालकलाकारांच्या गटातली आणि एक बाल चित्रपटाच्या गटातली. आत्ता माझ्यासोबत कलावंत आहेत, जे बालकलाकार आहेत, ज्यांना दोघांना राष्ट्रीय पुरस्कार आहे, ते दोघं जण आहेत. रमण, काय भावना आहे? असं वाटलं होतं का कधी की आपण राष्ट्रीय पुरस्कार मिळवू?
खरं तर कधी वाटलं नव्हतं की मला राष्ट्रीय पुरस्कार भेटेल.
बर.
मला राष्ट्रीय राष्ट्रीय पुरस्कार भेटला घोषित झालं, मी खूप खुश झालो.
हं. बर.
जे कष्ट घेतलेला त्याचं फळ भेटलं असं वाटलं मला.
बर.
जे शूटिंगच्या वेळेस कष्ट घेतलेलं ते म्हणजे हॅप्पी झालो मी, फ्री फ्री एकदम अवॉर्ड भेटला म्हणून.
हं. हं.
वाटलं नव्हतं एवढा मोठा पुरस्कार मिळेल म्हणून. खरं तर आम्ही खूप दिवस, एक वर्ष एक दोन वर्षापूर्वी आम्ही सिनेमाचे सिनेमा चित्रीकरण केला आणि पीपला सिनेमा दाखवला आणि त्याच्यानंतर आम्ही पीपला आला त्याच्यात तर लईच खुश होतो आम्ही.
हां. हं. हं.
पीपला सिनेमा एडिटिंग होऊन एवढ्या ह्याच्यातनं सिनेमा रिलीज झाला, ते त्याच्यात भरपूर खुश होतो.
हं. हं, हं.
पण नंतर जेव्हा अवॉर्ड जाहीर झालं तेव्हा तर जास्त खुश होतो त्याच्यात आम्ही, है ना.
हं. बरं. हा एवढा मोठा चित्रपट गाजेल, याला एवढं परीक्षकांचा मान सन्मान मिळेल असं वाटलं होतं का? आणि मुळात या दोघं मुलांची बॅकग्राऊंड आणि चित्रपटाची बॅकग्राऊंड याच्याबद्दल थोडं सांगा ना.
या चित्रपटाची कथा किंवा याची पार्श्वभूमी अशी की एका खेडेगावातली गोष्ट आहे. एका मेंढपाळ मुलाचा रोल यांना केलेला आहे. त्या मुलाला सव्वीस जानेवारी निमित्त होऊ घातलेल्या शाळेमधल्या त्या परेडचा लीडर होण्याची इच्छा आहे, कारण पाच पंचवीस मेंढरं आपल्या मागे येत आहेत, त्याऐवजी जर ही पाच पंचवीस मुलं आपल्या मागे आली तर काय होईल? हा साधा सिंपल स्ट्रगल आहे, परंतु अस्सल ग्रामीण पद्धतीनं आणि खूप विनोदी शैलीनं, एंटरटेनिंग आणि इंटरेस्टिंग शैलीनं आपण तो पडद्यावर मांडला.